हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर इकडे तुम्हाला साड्या वगैरे दिसत असतील तर आम्ही दुकानात गेलो होतो साड्यांच्या, कारण साड्या घ्यायच्या होत्या आणि आता गुढीपाडवा जवळच येतोय, तर गुढीसाठी खास करून साडी घ्यायची होती. तर दरवर्षी मी गुढीला नवीनच साडी नेसवते, म्हणजे नवीनच साडी लावते. अशी नेसलेली वगैरे साडी लावत नाही. एकदा जरी नेसलेली असली तरीसुद्धा नाही लावत, नवीनच साडी लावत असते. तर मी आणि माझ्या मैत्रीण गेलो होतो, कारण तिला पण साडी घ्यायच्या होत्या. पण मला काय साड्या कुठ आवडलीच नाही कुठली आणि मग तिला आवडल्या, तिनं दोन साड्या घेतल्या. मग काय तिच्याच फक्त साड्या घेऊन आम्ही घरी आलो. आता मला परत एकदा जावं लागणार आहे साड्या आणण्यासाठी, कारण गुढीला तर साडी आणलीच पाहिजे. तर गुढीपाडवा लवकर जवळ येतो आहे, तर बघू आता कधी जाता येईल. तर एवढ्या आता चा किती नऊ तारखेला गुढीपाडवा आहे, तर आता एवढ्या दोन तीन दिवसामध्ये जाऊन तरी साडी आणलीच पाहिजे. अजून गुढीचा गुढीपाडवा येतो आहे, तर अजून साफसफाई वगैरे करायची आहे घरातली, तर बरीचशीच कामं आहेत. कारण की आता हे चार दिवस तर निघून गेले जे आपले दर महिन्यालाच असतात, तर त्याच्यामध्ये कसं आता हे निघून गेले, तर आता मग म्हटलं ते झालं आहे तर आता साफसफाई करायला तरी सुरुवात करावीच. तर मग म्हटलं जाऊ दे आता एक दोन दिवसानंतर मग आता मी साफसफाई करून घेईन. आणि साफसफाई घराची झाली की सगळा पसारा वगैरे लावून नीटनेटकं सगळं झालं स्वच्छ की मग साडी आणायला जाईन. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल की मी ब्लँकेट्स वगैरे लावलेले मशीनला. तर आता मी तरी हळूहळू सुरुवात केलेलीच आहे. धुळे कपडे वगैरे सगळे ब्लँकेट्स वगैरे असतात तर ते हां धुण्यासाठी. तर असो. तर आता इकडे मी किचनमध्ये आले आणि चहा हा दुसऱ्यांदा ठेवला आहे. तर चहा वगैरे ठेवला आणि ना दूध तापायला ठेवायचं होतं. दुधाचा टोप मी चेंज केला होता आज. तर दोन टोप आहेत, तर एक टोप खराब झाला तर दुसऱ्या टोपामध्ये लगेच दुसऱ्या दिवशी नाही चेंज करत, अगदी ते दोन तीन दिवस दूध एका टोपामध्ये तापवते आणि नंतरच मग चेंज करते. तर मग म्हटलं की चला तर आज चेंज करायचं आहे, तर मग म्हटलं बदली केला टोप आणि दुसऱ्या टोपामध्ये दूध तापायला ठेवलं. आता दूध गॅसवरती ठेवले गरम करण्यासाठी आणि देवाची भांडी पण मी घेऊन आले होते, ताट तांब्या वगैरे धुवून घेतला, पाणी घेतलं आणि आता देवपूजा करायची होती मला. आता गॅसवरती चहा पण ठेवलेला एका साईडला आणि एका साईडला दूध पण ठेवलेलं. नीलला सांगितलेलं जे पाण्याच्या बॉटल्स असतात त्याच म्हटलं सगळ्या भरून घे, पाणी वगैरे भरून घे म्हटलं, तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. पण आता त्याचं काही लक्ष राहिलं नाही आणि तो त्याच्याच नादात होता. आता त्या दुधामध्ये काय उडलं, काय झालं काहीच कळलं नाही. आणि मध्येच काय झालं, मी पाणी घ्यायसाठी पुन्हा किचनमध्ये गेले थोड्या वेळाने, तर बघते तर काय दोन्ही पण गॅस बंद की आणि बटणं चालूच होती. तर मग म्हटलं काय रे झालं, तर गॅस का असं ब बंद झालेत, हवेने गेले की काय? तर म्हटलं नाही गेले असेच, म्हणजे सिलेंडर संपलेला होता. मी चेक केला पण सिलेंडर संपलेला. मग पुन्हा सिलेंडर वगैरे लावला आणि नंतर मग पुन्हा गॅस चालू केला आणि दूध गरम करायला पण चालू ठेवलं आणि तो चहा पण झालेला होता, तो चहा पण ठेवला. तोपर्यंत मग मी पुन्हा देवपूजा वगैरे केली. तर मध्ये मध्ये अशी मी पाणी घ्यायला जायचे तेव्हा दुधाला बघितलं मी, पण मला वेगळंच वाटत होतं दुधाचं. तर मग म्हटलं की काहीतरी झाला आहे लोचा दुधाचा. मग म्हटलं आता निवांत बघते तो. मग पहिल्यांदा देवपूजा वगैरे सगळी करून घेतली आणि पुन्हा गरम दूध केलं तर दुधाचं काय झालेलंच होतं काम फत्ते, तर दूध खराब झालेलं होतं. मग तसंच गॅस बंद केला दूध आणि असंच थंड होण्यासाठी जरा ठेवलं. तोपर्यंत म्हटलं की हे ब्लँकेट्स वगैरे काल सुकायला टाकलेले होते तर ते काढून घ्यावेत आणि त्याच्या घड्या वगैरे करून बेडमध्ये ठेवून घ्याव्यात, कारण काय इकडे बेडरूममध्येच ते सुकायला घालावे लागतात आणि मशीनमध्ये धुतलेले असले तरी थोडंसं ते ओलंच राहतं ना, तर मग सुकायला टाकले होते. तर आणि दोन दोन तीन तीन असे ब्लँकेट सुकायला टाकले की मग बाहेरून उजेड काय येत नाही आणि अंधार पडतो. मग सारखे लाईट लावायला पण नको वाटतं, कारण आता गरमी पण खूप चालू झाली आणि ग खूप गरम होतं आहे आणि लाईट लावलेली असले ना तर अजून जास्त गरम होतं. तर आता ब्लँकेटच्या वगैरे घड्या घातल्या, ठेवून घेतले. आणि हे बघा दूध, तर दूध किती तुम्हाला असं वाटेल की काही दही लावले की काय, एवढं घट्ट असं सर दही आहे, दही लागल्यासारखं दूध फाटलं आहे. तर आपण कधी कधी दूध असं फाडायला जातो, म्हणजे व्हिनेगर टाकतो किंवा लिंबाचा रस टाकतो. कधी आपल्याला रसगुल्ले बनवायचे असतील किंवा मग पनीर बनवायचे असतील तर दूध फाटता फाटत नाही, किती त्याला हे करावं लागतं. आणि आता ह्याच्यामध्ये काय उडलं काय झालं काहीच कळलं नाही, तर एवढं दूध असं फाटलेलं आहे आणि अजिबात असे जास्त तुकडे वगैरे झाले नव्हते. इझिली मला चमच्याने ते कपड्यावरती काढता आलं. तर मग च चमच्याने मी सगळं काढून घेतलं आणि नंतर राहिलेलं होतं ते असं ओतून घेतलं. पण पाणी जास्त झाल्यामुळे पुन्हा मग ते कपडा काढून घेतला, पाणी ओतून टाकलं आणि पुन्हा राहिलेलं सगळं ओतून घेतलं. तर थोडंसं गरम होतं, जास्त थंड झालेलं नव्हतं. मग म्हटलं की चल जराशी नळाखाली त्याला धरलं आणि ते धुवून पण घेतलं व्यवस्थित आणि थोडंसं हाताने असं पिळून पण घेतलं, जेणेकरून त्यातलं जेवढं पाणी निघेल तेवढं मी पाणी हाताने पिळून पिळून काढून घेतलं आणि जेवढं निघतं आहे तेवढं. आणि नंतर मग म्हटलं जरा आपण ह्याला थोडंसं सेट करूया, जसं असं चौकोनी आकार वगैरे देऊया. तर थोडासा प्रयत्न केला आणि असं कपडा टाकून त्याच्यावरती घडी मारून ठेवलेला आहे. आता म्हटलं याचं पनीरच बनवायचं आहे, तर आता याच्यावरती ओझन ठेवायला लागेल. मग वजन ठेवायचं होतं तर मग आता काय ठेवू, तर हा खलबत्ता होता तर तो ठेवला, कारण ह्याचं वजन जरा चांगलं त्याच्यावरती दाब राहील आणि पाणी जे आहे सगळं जे त्याच्यामध्ये राहिले तर ते सगळे निघून येईल. तर आता एवढं थोडंसं पाणी यायला लागले. आता पनीर कसं झालं आहे काय झालं आहे ते मी तुम्हाला सांगेनच, पण पनीर वगैरे त्याचं काम आटोपल्यानंतर आता मी स्वयंपाकाला लागले होते. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता इथे माझ्या पाठीमागे टोपामध्ये मी दुसरं पनीर ठेवले. तर हे विकतचं पनीर आहे, तर मी आणून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, एक अर्धा किलो होतं, त्याच्यातलं वापरलेलं होतं आणि बाकी राहिलेलं मी काढून घेतलं होतं. कारण आता काय भाजीला वगैरे काही दुसरं नव्हतंच, कारण चार दिवस काय मी काय भाज्या वगैरे काय आणत नाही वगैरे, आणि मग हेच होतं. तर मग म्हटलं चला आज आपण आलू पनीरचीच भाजी बनवूया आणि चपात्या करूया. एवढं एकच भाजी बनवणार होती, पण पनीर थोडंसं म्हणजे तरी पाव किलो पनीर होतं, पण एवढं तरी काय पनीर पुरणार नव्हतं, म्हणून मग मी बटाटे वगैरे कट केले आणि पाण्यामध्ये ठेवले होते. आणि ना त्या फोड्या आहेत ना पाण्यात ठेवायच्या आणि नंतर कपड्यावरती काढून पुसून घ्यायच्या. चांगलं गरम तेल करायचं आणि त्याच्या ते फोडे आहेत ना त्या फ्रेंच फ्रायसारख्या तळून घ्यायच्यात आपल्याला. कारण जेव्हा आपण आलू पनीर बनवतो ना तर असंच बटाटा कापून नाही टाकायचा, ते काही चव चांगली लागत नाही. तुम्ही असं पनीर पनीरच म्हणते, बटाटा जर तुम्ही तळून घेतला ना तर चांगली चव लागते एकदम मस्त. तर असेच फोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत फ्रेंच फ्रेंच फ्रायसारख्या. तर आता हे सगळा बटाटा तळून घेतला आहे आणि आता मी तो काढून घेते. आणि जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्ये ही भाजी होऊन जाते आणि छान पण होते भाजी. एकदा नक्की ट्राय करा. पनीर असा पदार्थ आहे तो सगळ्याबरोबरच जातो, कारण आपण पनीरचे किती वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर मग बटाट्या बटाटा पण असा आहे की तो सगळ्यात मिक्स होतो आणि पनीरचं पण तेच तसंच आहे. तर आता भाजीसाठी मी फोडणीमध्ये काय टाकलं तर तेजपत्ता, जिरं आणि दालचिनीची फोडणी केली. नंतर कांदा चांग कांदा टाकला, कांदा चांगला भाजून घेतला आणि त्याच्यानंतर सुके मसाले टाकले. तर लाल तिखट टाकले, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले आणि त्याचबरोबर मी इकडं अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर अर्धा अर्धा चमचा गरम मसाला टाकला. आणि आता हे कोरडे मसाले आहेत ते असेच सुके मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित, कारण मग ते चांगले भाजून निघतात. आणि मग मसाले चांगले भाजले की मग याच्यामध्ये टोमॅटो प्युरे घातली. तर टोमॅटो असाच मिक्सरला बारीक करून घेतलेला होता, दीड टोमॅटो होता, कारण एक टोमॅटो मोठा होता चांगला, मग मी दीडच वापरला आणि थोडंसं पाणी पण घातलं. आता पाणी घातलं ना की फक्त असं मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो आणि कांदा आहे जेवढी ग्रेव्ही बनले तेवढंच थोडंसंच मीठ आपल्याला घालायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटोला मीठ लागणं गरजेचं आहे, नाहीतर मग ग्रेव्ही पण अशी जरा अळणी अळणी लागते. तर आता झाकण ठेवायचं आणि एक चांगली वाफ घ्यायची, त्याने काय तो मसाला पण चांगला भाजतो आणि तेल पण सुटतं. आता बघा तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान झाली, कलर पण तिला आला आहे, त्याचबरोबर तेल पण सुटलेलं आहे चांगलं. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक पेस्ट घालायची आहे, ती म्हणजे काजू, दूध आणि पनीरचे तुकडे घातले होते थोडेसे, हे बारीक करून मी पेस्ट बनवली आणि ती घातली ना की ग्रेव्हीची कायापालटच होऊन जाते. तिचा जो कलर आलेला असतो लाल एकदम, तर तोच निघून जातो आणि सफेद ग्रेव्ही बनते. तर अगोदर मी थोडंसं झाकण ठेवलं मिक्स करून दोन मिनटांनंतर तुम्हाला दाखवलं बघा. दोन मिनटानंतर आता आपली ग्रेव्ही एकदम तयार झाली. तर आता मसाले आपले भाजलेले होते त्याच्यामुळं काय नंतर आपण झाकण फक्त दोन मिनटंच ठेवायचं. ग्रेव्ही तयार झाली की तो तळलेला बटाटा जो बटाटा होता तर तो मी सगळा घालून घेतला याच्यात आणि थोडं मिक्स केलं. आता बटाटा शिजलेलाच आहे, तळून तळल्यामुळे कसं तो शिजतो, त्याला काय जास्त वेळ लागत नाही पुन्हा. मग मी लगेच पनीर पण घालून घेतलं, थोडंसं मिक्स केलं. आता तुम्ही ह्याच्यावरती असंच झाकण ठेवून अशीच ही भाजी सुक्की बनवू शकता. एक पाच मिनटाची वाफ दिली की भाजी तयार. पण जर तुम्हाला थोडीशी अजून भाजी पातळ हवी असेल तर मग थोडंसं पाणी घाला, जसं की मी घातलं. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा मग आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे ह्याच्यावरती. आणि अर्धा चमचा पुन्हा मी गरम मसाला घातला आणि एक चमचाभर बटर घातले. आणि कोथिंबीर जर असेल तर कोथिंबीर पण घाला, पण माझ्याकडे काही कोथिंबीर नव्हती म्हणून मी काही कोथिंबीर घातली नाही. आणि पुन्हा हे सगळे आपण गरम मसाला, मीठ आणि बटर घातलं की चांगलं मिक्स करायचं आणि चांगली दहा मिनटं तरी आपल्याला ही ग्रेव्ही आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे, कारण तो मसाला आहे तो बटाट्यामध्ये आणि पनीरमध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे आणि मुरला पाहिजे, म्हणून आपल्याला दहा मिनटं ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर अशी आहे आपली आजची रेसिपी आलू पनीरची. जेवढं होता होईल एवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. थोडं थोडक्यात थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे थोडंसं फास्ट करावं लागतं. तुम्ही शहाणे आहात, समजूतदार आहात, समजून घेणारच मला खात्री आहे. तर मग भाजी झाल्याच्यानंतर भांडी वगैरे सगळी घासली, स्वयंपाकाची थोडीफार पडलेली होती ती किचन ओटा क्लीन केला आणि मग चपात्या बनवायला घेतल्या. आणि भूक पण खूप लागलेली. रा काल आम्ही साड्या आणायला गेलो होतो आणि काल उपवास पण होता आणि काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे एवढी भूक लागलेली होती की काय विचारू नका. आणि डोकं तर एवढं चढलेलं होतं काल आणि काय डोकं माझं आज पण दुखत होतं, त्याच्यामुळे काय एवढा मूड नव्हता. तर पनीर तुम्हाला दाखवलं, थोडंसं पाणी त्याच्यातून निघालं आहे. आता उद्या दाखवेन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते ॲक्च्युअलमध्ये क पनीर कसं तयार झालं आहे ते. आता इकडे आम्ही सगळे जेवायला बसलो आहे, कारण सगळ्यांना खूप भूक लागलेली होती. तर इथे आहे आपलं आलू पनीर आणि चपाती, नाचणीचं पापड. उद्या परत भेटेन, तोपर्यंत बाय बाय.